नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. 10 जुलै 2025 पासून सुरू होतोय आपला अतिशय पवित्र मानला जाणारा असा chaturmas. चातुर्मासाचे वैशिष्ट्य काय आहे तर भगवंताची सेवा करण्याचे, भगवंताचे कृपाशीर्वाद प्राप्त करून घेण्याचे, भगवंताचं व्रताचरण, त्यांची सेवा करण्याचा अतिशय प्रभावी पुण्यकाळ म्हणजे chaturmas. असं म्हणतात की भगवान श्री हरी विष्णू हे आपल्या योगनिद्रेमध्ये चातुर्मासामध्ये असतात. म्हणजेच आषाढी एकादशीला ते आपल्या योगनिद्रेत जातात ते कार्तिकी एकादशीपर्यंत. आणि त्यामुळे आपण जेवढी भगवंताची, आपल्या इष्टदेवतांची आराधना आपण या काळामध्ये करू ते त्याचे फळ आपल्याला त्वरित हे मिळत असते. किंबहुना हे 4 महिने म्हणजे हा chaturmas भगवंताचीच उपासना करण्यासाठी, भगवंताचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी अतिशय उत्तम काळ मानला जातो. या काळामध्ये केलेली सेवा ही कधीही निष्फळ ठरत नाही. त्यामुळे आपण बघितलं आहे की आपल्या हिंदू धर्मसंस्कृतीमध्ये chaturmas लागला की प्रत्येकजण काही ना काही नेम करत असतो, काहीतरी व्रत करत असतं किंवा काहीतरी भगवंताची सेवा हे ठराविकपणे करत असतात. तर याच चातुर्मासामध्ये अशी कोणती प्रभावी सेवा आहेत जी अगदी कमी वेळेत आपल्याकडून होईल, असेच 21 प्रभावी व्रत किंवा सेवा आपण त्याला म्हणूयात, ही आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकणार आहोत. प्रत्येक व्हिडिओ पाहणाऱ्या किंवा ऐकणाऱ्याला मला हे एकच सांगायचं आहे या व्हिडिओतून की प्रत्येकाने या चातुर्मासामध्ये कुठला ना कुठला एकतरी नियम किंवा व्रत हे सुरू करा. तो नियम संपूर्ण चातुर्मासभर पाळा, जेणेकरून प्रत्येक जणात ज्याप्रमाणे चातुर्मासाची सेवा करतात तर आपल्याही खात्यामध्ये या सेवेचा किंवा या व्रताचरणाचा बँक बॅलन्स जमा होईल. तर त्याआधी मला सगळ्यांना सांगायचं आहे की तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर असे छान आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि यातलं कोणतं व्रत तुम्ही करणार आहात हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. त्याचं उद्यापन जर तुम्हाला शक्य असेल तर मी तुम्हाला कमेंट करून सांगेल. तर चला बघून घेऊयात आपण की चातुर्मासामधील व्रताचरण असे कोणते सोपे व्रत आहेत जे आपण चातुर्मासामध्ये करू शकतो. चातुर्मासामध्ये स्तोत्रपठण, सद्ग्रंथ लेखन सेवा याचबरोबर दानाचे विशेष महत्त्व आहे.
तर या चातुर्मासामध्ये कोणकोणते छोटे छोटे व्रते आहेत जे आपण करू शकतो ते बघून घेऊयात. सर्वप्रथम व्रत क्रमांक 1, देवासमोर हळदी कुंकवाचे स्वास्तिक काढावे. ही सेवा दररोज करून उद्यापनाला हळदी कुंकू करंडा सुवासिनीला दान द्यावा. हे व्रत कसं करायचं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. दुसरं व्रत आहे देवासमोर एक धान्य व एक दक्षिणा ठेवावी, याला नित्यदान असे म्हणतात. किंवा दर द्वादशीला देवासमोर धान्य ठेवून सत्पात्री किंवा मंदिरात दान द्यावे. उद्यापनाला एका ब्राह्मणाला किंवा एका व्यक्तीला जेवायला बोलवावे किंवा शिधा द्यावा. तिसरं व्रत आहे पृथ्वी पूजा व्रत. रोज देवघरात जमिनीला पाणी लावून पुसून स्वास्तिक, लक्ष्मी पाऊल काढून हळदी कुंकू माळा वस्त्र वाहून दूध साखर दाखवून ओटी भरावी. उद्यापनाला आईला साडी नेसवावी. पृथ्वी म्हणजे आई मानून आईला वस्त्र देऊन उद्यापन करावे. समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडले हा जो श्लोक आहे पृथ्वी मातेच्या, तो श्लोक म्हणत आपल्याला ही पूजा किंवा हे व्रत करायचं आहे. चौथं व्रत आहे दाम्पत्य पूजा व्रत. याचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहेत. त्या दाम्पत्य पूजा व्रत कसे करावे? तुळशीमध्ये बाळकृष्ण ठेवून जोडीने यांची पूजा करावी. हे पूजन दररोज करावे किंवा शक्य नसल्यास दर द्वादशीला श्रीकृष्ण तुळशीमध्ये ठेवून पूजा करून काहीतरी दान द्यावे. उद्यापनाला यथानुशक्ती वस्त्र देऊन मेहूण जेवू घालावे. मेहूण म्हणजे पती पत्नीचं एक दाम्पत्य जेवू घालावे. पाचवं व्रत आहे पंचामृत व्रत. तर पंचामृत व्रत म्हणजे पंचामृताने भगवान श्रीकृष्णांना रोज पूजा अभिषेक करावी किंवा हे शक्य नसेल तर दर द्वादशीला पंचामृत घालून पूजा करून मध, तूप, दूध, दही, साखर दान करावे किंवा लोण्यात श्रीकृष्ण ठेवून त्यांची पूजा करून ते लोणी दान करावे. हे देखील अतिशय श्रेष्ठ असं चातुर्मासात केले जाणारं व्रत आहे. सहावं व्रत आहे दर द्वादशीला सुवासिनीला विडा, दक्षिणा, दूध, गजरा देऊन ओटी भरावी किंवा दर द्वादशीला सुवासिनीला बांगड्या भराव्या किंवा द्वादशीला साडी किंवा सुपवन द्यावे. थोडक्यात चातुर्मासातील प्रत्येक द्वादशीला एखाद्या सुवासिनीची ओटी भरून किंवा तिला सौभाग्याचा अलंकार दान द्यावा. सातवं व्रत आहे तुळशी अलंकारिक पूजा व्रत. हे व्रत दर द्वादशीला करायचे असते. तुळशी मातेला सर्व अलंकार म्हणजे नथ, जोडवे, बांगड्या, मंगळसूत्र घालून ओटी भरावी. पूजा करून उद्यापनाला तेच दान द्यावे. आता दर द्वादशीला तुम्ही ह्याच वस्तू तुम्ही तुळशी मातेच्या पूजेला ठेवू शकता आणि ज्यावेळेस शेवटची द्वादशी म्हणजे कार्तिकी द्वादशी येईल त्या दिवशी अशाच वस्तू विकत घेऊन ते एका सुवासिनीला तुळशी माता म्हणून दान द्यायचं आहे आपल्याला. आठवं व्रत आहे दर द्वादशीला मेहुण जेवू घालू शकता. द्वादशीला आपल्याला हे मेहुण जेवू घालण्याचं व्रत देखील आपण चातुर्मासात करू शकतो. याचं उद्यापन चातुर्मासातील सर्व द्वादशांचे म्हणजे 9 एक मेहुण एकत्र जेवायला बोलून यथानुशक्ती वस्त्र देऊन ओटी भरणे. पुढचं व्रत आहे दर एकादशीला देवाला 108 किंवा 1008 तुळशीपत्र अर्चन करणे. म्हणजे चातुर्मासात येणाऱ्या ज्या एकादशा आहेत त्या संपूर्ण एकादशांना 108 किंवा 1008 तुळशीपत्र भगवान विष्णूंना किंवा त्यांच्या स्वरूपाला जसं श्रीकृष्ण, बालाजी, श्रीराम यांना आपण अर्पण करायचं आहे. पुढचं व्रत आहे पंचामृत chaturmas. म्हणजे दर महिना चातुर्मासातील एक एक वस्तू सोडायची व नंतर ते दान द्यायचे. पंचामृतातील एक एक वस्तू सोडणे म्हणजे पहिल्या महिन्यामध्ये आपल्याला समजा आपण दूध सोडलं, नंतर मग दही, नंतर साखर अशी एक एक वस्तू सोडायची आणि नंतर उद्यापनाला ह्या सर्व वस्तू आपल्याला दान करायच्या असतात. नंतर आहे पुढचं व्रत आहे लक्ष पुष्पार्चन व्रत. पारिजात किंवा इतर सुवासिक लक्ष फुले 1 लाख फुले आपल्या इष्ट भगवंताला अर्पण करू शकता. पुढचे व्रत आहे रोज किंवा द्वादशीला गायीची पूजा, गाय उपलब्ध नसेल तर चांदीच्या गायीची करावी आणि गोग्रास द्यावे. उद्यापनाला यथानुशक्ती गोदान करावे. आता आपण गाईचं दान तर करू शकत नाही, मग आपण एखादी पितळेची किंवा एखादी गाईची मूर्ती जी आपल्याला शक्य होईल ती दान करावी. पुढचे व्रत आहे दर द्वादशीला देवासमोर शिधा काढून ठेवावे व संकल्प करून सत्पात्री दान द्यावे.
त्यानंतरचे 14वे व्रत आहे नित्य देवदर्शन व्रत. कुठल्याही एका मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आणि प्रदक्षिणेचा नियम आपण यामध्ये करू शकतो. 15वे व्रत आहे दीपदान. आपल्याला या व्रतामध्ये दररोज एक तुपाचा दिवा लावायचा. हा दिवा आपल्याला आपल्या घरातल्या देवघरात लावायचा आणि दर द्वादशीला दिवा लावून दीपदान किंवा समईदान करणे किंवा मंदिरात तेलदान करणे. यामध्ये आपण दररोज एक कणकेचा दिवा आपल्या देवघरामध्ये लावू शकतो आणि एकादशी आल्यानंतर जी द्वादशी येते त्यामध्ये आपण छोटासा एक दिवा एखाद्या व्यक्तीला दान करू शकतो. पुढचं व्रत आहे लक्षवाती करणे, लावणे किंवा देणे, लक्ष ओटी भरणे, लक्ष नमस्कार करणे किंवा लक्ष जप करणे असा आपण संकल्प या चातुर्मासामध्ये देखील अवश्य करू शकतो. 17वं व्रत आहे दररोज तुळशीला प्रदक्षिणा. यामध्ये 11, 21 किंवा 108 प्रदक्षिणा आपण घालू शकतो. चातुर्मासामध्ये तुळशी पूजेला, विष्णू पूजेला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे यातील एखादे व्रत करण्याला काहीच हरकत नाही. अतिशय श्रेष्ठ आणि त्वरित फलदायी असं हे व्रत आहे. 18वं व्रत आहे तुळशी पूजा तबकदान व्रत. म्हणजेच तुळशी पूजेला ज्या वस्तू आपण नेतो त्या वस्तू दान द्यावे. हे दान दर द्वादशीला किंवा संपूर्ण chaturmas आपण तुळशी मातेची पूजा करून कार्तिकी द्वादशीला आपण हे दान करू शकतो. यामध्ये निरंजन, कलश, करंडा, पूजेचे ताम्हाण इत्यादी वस्तू आपण दान करू शकतो. पुढचं व्रत आहे 19वं गुप्तदान व्रत. हे व्रत कसं करायचं हे बघून घेऊया. अतिशय श्रेष्ठ असं हे व्रत आहे गुप्तदान व्रत. द्वादशीला एका वाटीत तांदूळ ठेवून त्यामध्ये काहीतरी मोती, पोळे, सोने, चांदी, आता हे आपण शक्यतो दान देऊ शकत नाही, त्यामुळे काही ठराविक पैसे लपवून म्हणजे गुप्त ठेवून संकल्प करून देवाला दाखवून दान द्यावे. देणाऱ्याला काय दिले आहे हे सांगू नये. असे गुप्तदान संपूर्ण चातुर्मासामध्ये प्रत्येक द्वादशीला करावे. 21वं व्रत आहे सुवासिनीला साडी किंवा अलंकारादी वस्तू इत्यादी दान करू शकतो. आता सुवासिनीला ओटी, साडी किंवा एखादा अलंकार आपण दान करू शकतो, पण हे कधी करायचं आहे तर हे द्वादशीला करायचं आहे. हे 20वे व्रत होते. आता 21वं व्रत बघून घेऊया. 21वं व्रत आहे गोपद्म व्रत. गोपद्म व्रत म्हणजे दररोज रांगोळीने 33 गोपद्म काढून त्यांची पूजा करणे आणि कार्तिकी द्वादशीला या व्रताचं उद्यापन एका सुवासिनीची ओटी भरून आपल्याला करायचं आहे. गोपद्म व्रताचा व्हिडिओ देखील मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही नक्की बघा. खूप छान व्रत आहे ते देखील. तर यामधील चातुर्मासामध्ये केले जाणारे सोपे सोपे आणि साधे व्रत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. नक्की यातलं व्रत करा. तुम्हाला कोणतं व्रत करायचं आहे त्याची आणखीन माहिती असेल, तुम्हाला लागत असेल तर मला नक्की कमेंट करा. आणि आणखीन येणारे छोटे छोटे आणि संपूर्ण चातुर्मासात केले जाणारे छोटे पण प्रभावी व्रत, त्यांचा पूजाविधी आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते व्हिडिओ देखील नक्की चेक करा. तर आशा करते तुम्हाला थोडासा हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.